ती आणि मी. तिचे शब्द, तिची दृष्टी, कृती या सर्वांचीच स्मरणफुले आजही माझ्या मनात अधूनमधून उमलून येत असतात. ती हयात असताना दृश्य असून अदृश्य होती आणि ती गेल्यानंतरही अदृश्य असूनही माझ्यासाठी सदृश्य आहे व राहील. म्हणूनच तिच्यासोबतच्या लांबवरच्या प्रवासाच्या आठवणी उचंबळून येतातच. मूलतः मूलबाळ नसलं तरच बरं, इथून त्या विषयाची सुरुवात होते. नव्हे, आधुनिक काळात नव्या पिढीत असा विचार करण्याची जणू फॅशनच झाली आहे. इतउपरांत मूलबाळ व्हायचंच असेल तर एक दोन पुरे झाली, त्यापेक्षा जास्त तर नकोच. ही असली लोडणी गळ्यात नकोच. एवढं शिक्षण घेतलं, शिकलो सवरलो, ते वाया तरी का घालवायचं? हे आयुष्य मूल आणि चूल याच घाण्याभोवती घरघरत फिरत का ठेवायचं? आणि तेवढं करायला काय विशेष अक्कल लागते? ही कामं तर अगदी कोणालाही जमतात, खेड्यातल्या गावंढळांना सुद्धा. असं असेल तर त्या गावंढळात आणि आमच्यासारख्या शिक्षितात फरक तो काय? आपली शरीरयष्टी, बांधा, आपलं रंगरूप नको का जपायला आणि सांभाळायला? करिअर हा तर आपला मूलभूत प्रश्न आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगा, आजच्या जमान्यात कोणी कुणाचं आहे का? हे नातेवाईक का जन्माला पुरणार आहेत? आपलं आपल्यालाच सांभाळायला हवं. समजा भविष्यात त्यांना आपल्याशी काही जमवून घेता आलं तर? अशा वेळी काय होईल आपलं? जरा विचार करा. आपण एकटे पडू. म्हणून म्हणते, आतापासूनच तयारी करा स्वतःच्या पायावर उभं राहण्याची. आपली नोकरी भली नि आपलं घर भलं. दोन पैसे बाजूलाही टाकता येतील. स्वावलंबी झालो तर आत्मसन्मानही वाढेल. आत्मसन्मानासोबत सामाजिक प्रतिष्ठाही लाभेल. अहो, अशाने जगण्याला नुसता आकारच नाही तर अर्थही लाभतो. आणि मला हे कळत नाही, घरात स्वयंपाक करण्याची फारच गरज आहे का? हॉटेल्स आहेत. मूड नसतो एखाद्या वेळी. मिक्स डोसा, इडली आणि मॉल्समध्ये अनेक चटकदार वस्तू हमखास उपलब्ध आहेत. वस्तू आणा, फ्रीजमध्ये ठेवा, लागेल तेव्हा खा किंवा प्या. फावल्या वेळात काय करणार? हाही एक भोंगा मनाला हल्ली फार भणाणून सोडतो. एकतर त्या टीव्हीचा पार वीट आलाय. अरेच्चा, मल्टिप्लेक्स आहेत ना, मस्तपैकी जायचं, एकाच वेळी दोन तीन शो बघायचे. फिकीर कशाला? मुलाबाळांना ठेवणार कुठे? यक्ष प्रश्न आहे.
पाळणाघर आहे, नाहीतर आया आहेच. मुलं थोडी मोठी झाली म्हणजे ही कटकटच संपते. सरळ निवासी शाळेत टाकायचं. हे खा रे, ते खा रे, अभ्यास झाला का रे, हा वैताग कशाला? पण अनेकदा या प्रोसेस फूड, फास्ट फूडचा, रेडीमिक्सचाही जाम कंटाळा येतो. अशावेळी धावावं खानावळीकडे. फारच शाही मूड असला तर पंचतारांकित हॉटेल्स आहेतच. चोवीस तास उघडे असणारे तेथील कॉफी शॉप्स आपल्यासाठीच तर आहेत. तिथपर्यंत जायचाही कंटाळा आला, नको नको वाटलं तर फार नाही, थोडे कष्ट पुरतील. मोबाईल हातात घ्या, एस एम एस करा, घरपोच जेवणाचं पार्सल हजर. अद्ययावत तंत्रज्ञान आणि अफलातून सेवासंधी उपलब्ध असताना डोक्याला ताण तरी का होऊ द्यायचा? होय, आजच्या जोडप्यांना स्पेस ही लागतेच. उभयतांपैकी प्रत्येकजण आपापल्या सुखदुःखाचं, आवडीनिवडीचं, कौटुंबिक जीवन कसं असावं याबद्दलच काही ना काही अपेक्षांचं ओझं पाठीवर घेऊनच बोहल्यावर चढत असतो. स्पेस जर मिळाली नाही तर उभयतांची कुचंबणा होते. स्पेसचा एक अर्थ पोकळी असा आहे. त्यांना पोकळी हवी असते असं म्हणायचं का? एक रिक्तपणाची हौस असते असं समजायचं का? मग या पोकळीत काय भरायचं? समज, गैरसमज, अपेक्षा, अपेक्षाभंग, तत्व, तत्वांचे प्रश्न, पीळ आणि तिढा, रोष व दोष, शंका, कुशंका, संशय, पिशाच्च, दूषित पूर्वग्रह. नाही हो, तसं नाहीच. मग स्पेसचा दुसरा अर्थ अंतर आहे. अंतर कापायचं की वाढवायचं? परस्परांनी विभिन्न दिशांकडं तोंड करून जगायचं ठरवलं किंवा चालायचं ठरवलं तर हे जमण्यासारखं नाही. अहो, हे अर्थ मूळ चुकीचेच आहेत. स्पेस या शब्दाचा जो अर्थ आजची जोडपी घेतात तो असा, थोडी मोकळीक असावी, थोडी सवड असावी, थोडी उसंत असावी, थोडी फुरसत असावी, थोडं स्वतःमध्ये स्वतःला मग्न राहण्याची संधी असावी, मुभा असावी सर्वच बाबतीत. ती हो कशाला? जेव्हा तुमचे आणि आमचे शिल्लकच राहत नाही तेव्हा आहे ते आणि करावयाचे ते आपले होते. तुमचे आमचे राहत नाही म्हणून स्पेसची गरजच नाही. एकात्म होऊन जगणाऱ्या जोडीलाच हा अनोखा अनुभव येऊ शकेल. मनुष्याच्या जीवनातील महत्त्वाचे तीन टप्पे, जन्म, लग्न आणि मृत्यू. पहिला व तिसरा टप्पा आपल्या हाती नसलेला. मधला टप्पा म्हणजे लग्न आणि त्यातून पुढच्या पिढीला सजविणारी, घडवणारी, निभावणारी सहचारिणी, अर्धांगिनी, एक जीवनसाथी.
तिच्या आवडीची संकल्पना, आयुष्यातील बहुमोल क्षण. त्यानंतर सप्तपदी. दोन आत्म्यांचा संगम ते केवळ दोन जीवांचे मिलन नसून नवसृष्टी निर्मितीचं बीजारोपण. कितीही म्हटलं तरी विश्वाचं पूर्ण रूप हे एका विस्तारित कुटुंबाचंच आहे, हा त्यामागील लांबच्या पल्ल्याचा विचार. त्यानंतर आयुष्याला वळण द्यायचं ते रंगभूमी की रणभूमी समजून. रंगभूमी रणभूमी या नादात सुरू राहतं विचारचक्र. चांगला, उत्तम व मंगल विचार हा स्वमनाचा उत्कृष्ट आविष्कार असतो. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. जीवनाच्या वाटेवर पायानं चालणारे केवळ अंतर कापतात, तर विवेकानं चालणारे ध्येय गाठतात. ही वाटचाल गाठीला पैसे बांधून किंवा ऐहिक सुखसाधनांच्या मागे धावून पूर्ण होत नसते, तर त्यासाठी समतोल विचारांची शिदोरी बांधावी लागते. उभयतांच्या वैचारिक भावनिक प्रवास होतो. प्रश्नोत्तर, एकमेकास पाहणं, न्याहाळणं, निरीक्षण, आकलन, तद्वतच स्वतःबद्दलच्या कल्पनांची ओळख, त्यातून होणारं अंतरात्म्याचं दर्शन यावर आधारित पोक्तपणे घेतलेला निर्णय हा भारतीय लग्नसंस्काराचा पाया असतो. भावी जीवनसाथीनं दिलेला सुयोग्य प्रतिसाद, त्यातून घडलेला होकाराचा चमत्कार, या चमत्काराच्या साक्षात्काराचं दर्शन अशिक्षित पण व्यवहारी आईपुढं मांडणं, स्वजनांना पटवणं, समजावणं, त्यातून होकार मिळवणं म्हणजे शिक्षण संस्कारांचा विजय, शील चारित्र्याचा विजय. या प्रक्रिया पद्धतीतून व रीतीभातीतून जाणं इष्टही असतं आणि आवश्यकही. त्यातूनच अंकुरतो दोन अनोळखी आत्म्यांचा साता जन्माचा प्रवास. असं म्हणतात की पत्नी उंबरठ्यापर्यंत, बांधव स्मशानापर्यंत, शरीर चितेपर्यंत, परंतु पाप, पुण्य, आचार, विचार हे कायमचेच माणसाच्या आत्म्याशी निगडीत असतात. आदर्श विचार व्यवहारात उतरवणं ही जीवनातील खरी लौकिकता. अशी लौकिकता जगलेल्या एका साध्या सरळ पण विचारी सहचारिणीच्या आयुष्याची ही अक्षरगाथा.